नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण कॉलेजमधील प्रेमकथा तुझ्या आठवणीत हरवलेला मी ही अतिशय सुंदर कथा पाहणार आहोत. पुण्याच्या एका जुन्या हिरव्यागार कॅम्पसमध्ये माझं पहिलंच कॉलेज सुरू झालं. बारावीनंतरची सुट्टी संपली होती आणि स्वप्नांच्या नव्या दुनियेत पाऊल ठेवण्याची वेळ आली होती. पहिल्याच दिवशी नवीन मित्र, नवं वातावरण आणि नकळत मनात काहीतरी वेगळं उत्साहाचं वादळ सुरू होतं. त्या गर्दीत ती दिसली. पांढऱ्या रंगाचा सलवार, खांद्यावर पर्स, केसावर हलकं क्लिप आणि डोळ्यात जणू एखादं शांत सरोवर. तिला पाहताच मनात एक अजब शांतता आली आणि त्याच वेळी हृदयाची धडधड वाढली. नाव विचारावं असं वाटलं होतं, पण ओठावर शब्द येईनात. दिवस गेले. मी मुद्दाम लायब्ररीत, कॅन्टीनमध्ये किंवा कॉरिडॉरमध्ये तिच्या वेळेनुसार जायचा प्रयत्न करू लागलो. ती जेव्हा हसून मित्रमैत्रिणींशी बोलायची, तेव्हा माझं लक्ष तिच्यापासून हलतच नसे. एकदा अचानक पावसात ती आणि मी दोघंही कॉलेजच्या गेटवर अडकले. हातातल्या पुस्तकांना पावसाचे थेंब लागू नये म्हणून ती जपून उभी होती. मी छत्री पुढे केली आणि पहिल्यांदा डोळ्यांना डोळे भिडले. "Thanks," ती म्हणाली. "Welcome," एवढंच मी पुटपुटलो. त्या दिवसापासून बोलण्याची सुरुवात झाली. लायब्ररीत ती बसली की मी समोरच जागा पकडायचो. प्रोजेक्टसाठी गटात नाव निघालं की जाणीवपूर्वक तिच्याच ग्रुपमध्ये नाव टाकायचो. हळूहळू आम्ही मित्र झालो. एकदा कॅम्पसच्या बागेत बसून ती म्हणाली, "तुला माहिती आहे का, कॉलेजचे हे दिवस किती पटकन जातात आणि मग फक्त आठवणी राहतात." तिचा तो आवाज आणि डोळ्यातील हलकीशी उदासी मला खूप आतपर्यंत भिडली. आमची मैत्री रोज वाढत होती, पण मनातली प्रेमाची कबुली मी कधी देऊ शकलो नाही. भीती होती, काही चुकलं तर ही मैत्रीही तुटेल. पण ती मला समजत होती. कधीकधी तिचे नजरेचे भाव सांगत होते की तिलाही काहीतरी जाणवतंय.
एकदा कॉलेजच्या फेअरवेल पार्टीत ती सुंदर लाल साडी घालून आली होती. सगळीकडे गाणं, नाच, फोटो सेशन सुरू होतं. मी तिला पाहत होतो आणि ती मला. तेवढ्यात गाणं लागलं, हळू, रोमॅन्टिक. मी पुढे होऊन तिचा हात धरला. ती हसली आणि म्हणाली, शेवटी बोलणार आहेस ना काही? माझ्या आवाजात थरथर होती, पण मी म्हणालो, हो, मी खूप दिवसापासून तुला सांगायचं होतं. मी तुझ्यावर प्रेम करतो. तिने क्षणभर डोळ्यात बघितलं आणि हळूच म्हणाली, मला माहिती होतं. त्या रात्री आम्ही बराच वेळ बोललो. भविष्य, स्वप्न, भीती आणि आपल्या नात्याबद्दल. कॉलेज संपलं, पण आमचं नातं सुरूच राहिलं. आज अनेक वर्षांनीही जेव्हा पाऊस पडतो किंवा कॉलेजचा फोटो हातात येतो, तेव्हा त्या पहिल्या पावसाचा, त्या छत्रीचा आणि तिच्या डोळ्यातल्या हसऱ्या नजरांचा सुगंध अजूनही जाणवतो. अशा छान छान प्रेरणादायी प्रेमकथा, हास्यकथा, भावनिक कथा, सत्यकथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.